अहो, तुम्हालाही खूप वेगळं वेगळं आणि नवीन काहीतरी खायचंय ना, टेन्शन घेऊ नका. मी असताना अतिशय वेगळ्या आणि युनिक रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला जगातली सगळ्यात वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. मुळात ह्या रेसिपीचा जन्मच आज झालाय, त्यामुळे तुम्ही यापूर्वी ही रेसिपी कुठेच पाहिली नसणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आज मी तुम्हाला अतिशय वेगळ्या पद्धतीने एक रेसिपी दाखवते, ते म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बटाटा आणि टोमॅटो घालायचा आहे आणि त्यापासून अतिशय चविष्ट भन्नाट अशी रेसिपी करायची आहे. ते तुम्ही एक घास खाल्ला पूर्ण प्लेट रिकामी होईपर्यंत तुम्ही थांबणार नाही हे खात्रीने सांगतेय. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्किप करून जर तुम्ही व्हिडिओ पाहिलात तर बहुतेक गोष्टी मिस होतात आणि मग रेसिपी फसू शकते. त्यामुळे शक्यतो स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओच्या शेवटी तुमची प्रतिक्रिया मात्र मला नक्कीच द्या की तुम्हाला व्हिडिओ आवडला का, रेसिपी आवडली का आणि तुम्ही करणार का. चला जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि सेम तेवढाच बटाटा लागणार आहे. जितका आपण टोमॅटो घेणार तितकाच आपल्याला इथे बटाटा घ्यायचा आहे. आता ही रेसिपी मी दोन जणांसाठी करते, त्यामुळे मी एवढी क्वांटिटी घेतलेली आहे. म्हणजे तुम्हाला आता ही रेसिपी किती जणांसाठी करायची आहे त्यानुसार तुम्ही टोमॅटो आणि बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपल्याला सुरुवातीला टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं अशा पद्धतीने कट करून टोमॅटोमधल्या बिया ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. टोमॅटोमधल्या बिया आपल्याला या रेसिपीसाठी घ्यायच्या नाही आहेत. तर पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला टोमॅटो थोड्या मोठ्या फोडींमध्येच कट करून घ्यायचा आहे. आता थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा आणि टोमॅटो घालायचा आहे, त्यासोबत काही आणखी घालायचं आहे का ते सुद्धा पुढे सांगणारच आहे. पण आपल्याला अशा पद्धतीने मोठा मोठाच हा बटाटा आणि टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही बारीक फोडींमध्ये कट केलात तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी बटाटासुद्धा सुरुवातीला धुवून घेतला होता, त्यानंतरनं असं पिलरच्या साहाय्याने त्याची साल काढून घेतलेली आहे. पहा, इथे मी बटाटा कच्चाच वापरलेला आहे. आपल्याला उकडलेल्या बटाट्याचा इथे वापर करायचा नाही आहे. आता हा बटाटा मी पुन्हा एकदा धुवून घेतला, कारण बऱ्याचदा ज्या सालीला माती वगैरे असते ती बटाट्याला आतमध्ये लागू शकते, त्यामुळे अशा पद्धतीने धुवून घेतला आणि त्यानंतरनं कट करून घेतला. आता इथे एक कांदासुद्धा आपण वापरणार आहोत, पण तो कधी ते पुढे सांगते. तर पहा, यामध्ये मी टोमॅटो आणि बटाटा अशा पद्धतीने घालून घेतला. आता आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचे. यामध्ये अजिबातच बटाट्याचे आणि टोमॅटोचे लम्प्स राहता कामा नये, त्यामुळे शक्यतो अगदी बारीक असं वाटून घेतलं. आता पहा, एका बाउलमध्ये इथे मी तो कांदा घेतला होता ना आपण, तो सेम कांदा इथे कट करून घेतलेला आहे.
पहा, अशा पद्धतीने पातळ उभा कट करून घ्यायचा. मी कांदा यासाठी दाखवला म्हणजे तुम्हाला साईज समजेल. आपण मीडियम साईजचाच कांदा इथे वापरलेला आहे. छान असा पातळ उभा कट करून घेतला, त्याला मोकळा करून घेतला. त्यानंतरनं आपण जो बटाटा आणि टोमॅटो वाटून ठेवला होता ना, ते यामध्ये घालून घ्यायचं अशा पद्धतीने. पहा, संपूर्ण ग्रेव्ही मी यामध्ये घालून घेतली. आता आपण यात पांढरे तीळ घालून घेऊया. इथे मी एक चमचा पांढऱ्या तिळाचा वापर केलेला आहे. सोबतच आपल्याला यामध्ये मिरे पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे. मिरे पावडरमुळे हा पदार्थ खूप जास्त कमाल लागणार आहे. त्यानंतरनं अगदी थोडीशी धना पावडरसुद्धा इथे मी घालून घेतली आहे. सोबतच थोडीशी हळदसुद्धा आपण घालून घेऊ, म्हणजे रंग छान येईल. आणि तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवंय त्यानुसार लाल तिखट इथे घालून घ्यायचे. लाल तिखट स्किप करून तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घातलं. मीठ बेतात घालायचं या पदार्थासाठी आणि अगदी थोडासा सोडा घातलेला आहे. आता सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचा नसेल, नाही घातलात तरी चालेल, पण सोड्यामुळे आपला पदार्थ खूप कमाल होणार आहे. त्यामुळे इथे मी थोड्याशा सोड्याचा वापर केलेला आहे. सोड्याऐवजी तुम्ही थोडासा लिंबाचा रस किंवा मग तुमच्याकडे जर इनो असेल तर तो घातलात तरी चालेल. आता पहा, भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर कट करण्यापूर्वी धुवून घ्यायची, त्यानंतर न कट करून यामध्ये घालून घेतली. त्याचबरोबर अगदी अर्ध्या चमच्यालाही कमी अद्रक लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. आता आपल्याला यात काही पिठे ॲड करायची आहेत. पहा, सगळ्यात आधी इथे मी बेसन पिठाचा वापर करते. एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं, त्यातलं अर्धा वाटी बेसन पीठ घातले आणि एक लहान वाटी कॉर्नफ्लॉवर घातलं. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचे. पहा, इथे बेसन पीठ आपल्याला लगेचच घालायचं नाहीये संपूर्ण, आधी अंदाज घ्यायचा. जर बेसन पीठ लागणार असेल तरच घालायचं, नाही तर मग नाही घालायचं. मला इथे संपूर्ण एक वाटी बेसन पीठ लागलेलं आहे आणि पहा, बेसन पिठाची वाटीसुद्धा लहान आहे. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला या पदार्थासाठी पीठ जरा कमीच वापरायची आहेत. आपण जो टोमॅटो आणि बटाटा वाटून घेतला ना, त्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचे. एक्स्ट्राचं पाणी अजिबातच घालण्याची गरज नाही आहे. तर पहा, इथे हे व्यवस्थित छान असं मिक्स झालं. आता आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे मीडियम फ्लेमवर तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये एक एक करून अशा पद्धतीने भजी सोडून घेऊया. यापूर्वी ही भजी तुम्ही कधीच केली नसणार आहे. व्हिडिओ पाहताच करायला घ्याल इतकी सोपी आहे आणि अतिशय कमीत कमी साहित्यात तयार होणारी आहे. आता हे साहित्य बहुतेक वेळा बऱ्याच जणींच्या घरामध्ये अवेलेबल असतं, त्यामुळे या पद्धतीची भजी तुम्ही व्हिडिओ संपल्याबरोबर लगेचच करायला घेऊ शकता. बरं, ही भजी नक्की कुरकुरीत होते की कशी होते ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पहा. तर पहा, इथे एक साईडने ही भजी झालेली आहे. आता आपण अशा पद्धतीने हिला पलटी करून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला भजी तळून घ्यायची आहे.
तर पहा, इथे मी संपूर्ण भजी व्यवस्थित अशी पलटी करून घेतली. आता हिला दुसऱ्या साईडनी सुद्धा छान होऊन द्यायची आहे. पहा, अशा पद्धतीने अतिशय वेगळ्या चवीची ही भजी लागते. यापूर्वी तुम्ही कधीच या चवीची भजी खाल्ली नसेल. यामध्ये आपण जो बटाटा आणि टोमॅटो वाटून घातलाय ना, त्यामुळे या भजीची चव कितीतरी पटीने बदललेली आहे. बरं, ह्या भजीसोबत तुम्ही काय खाऊ शकता ते सुद्धा पुढे सांगते, पण खरं म्हणाल तर या भजीसोबत कसल्याही चटणीची किंवा कोणत्याही प्रकारच्या सॉसची गरज पडणार नाही, एवढी चविष्ट ही भजी होते. बरं, त्यात तुम्ही लाल मिरचीऐवजी जर हिरव्या मिरचीचा ठेचा घातलात ना तर ही भजी अजूनच कमाल लागते. माझ्या बहुतेक रेसिपी अशा आहेत की ज्यामध्ये मला कमेंट येतात की ताई आमचं स्वतःचं हॉटेल आहे किंवा गाडी आहे आणि त्यावरती आम्ही नक्कीच तुझा हा पदार्थ ठेवू आणि पाहू. तर खरंच हा सुद्धा पदार्थ तसाच आहे. तुमचा जर काही व्यवसाय असेल तर त्यामध्ये नक्कीच तुम्ही या पदार्थाला ॲड करू शकता. पहा, इथे मी संपूर्ण भजी अशा पद्धतीने तळून घेतली आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलेलं ही भजी दोन माणसांसाठी पुरेशी आहे. पाहू शकता, सोबत चहा, मेयोनीज आणि केचप घेतलाय. पण खरं म्हणाल तर या भजीला अगदी कशाचीच गरज नाहीये. अतिशय चविष्ट रुचकर अशी ही भजी तयार झाली. तुम्हाला आवडली की नाही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पहा, ही भजी कुरकुरीत झाली की नाही ते सांगते. आता आपण यामध्ये अशा पद्धतीने कांदा घातलेला आहे, त्यामुळे याला जरा खेकड्या भजीचा आकार आलेला आहे. जिथे जिथे कांदा असा सेपरेट दिसतो ना तिथे भजी अगदी कुरकुरीत आहे, त्याचबरोबर आतमध्ये थोडी सॉफ्ट आहे. आपण नेहमी जी खेकडा भजी खातो ना अगदी त्या पद्धतीची. यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचा वापर केल्यामुळे ह्या भजीला कुरकुरीतपणा येतो. मस्त अशी क्रंची क्रिस्पी ही भजी तयार झालेली आहे. पहा, तेलसुद्धा खूप जास्त पिली नाही आहे. अतिशय छान आणि परफेक्ट अशी ही टोमॅटो, कांदा, त्याचबरोबर बटाटा तिन्ही मिक्स भजी तयार झालेली आहे. एकदा कराल तर नेहमी याच पद्धतीने कराल याचीसुद्धा खात्री आहे.
काय मग आहे की नाही अतिशय वेगळी आणि भन्नाट रेसिपी, यापूर्वी कधीच केली नसेल अशीच आहे ही रेसिपी. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर मित्रमैत्रिणींमध्ये नक्कीच शेअर करा. त्याचबरोबर जाता जाता व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.